हा.
तुला आडवाय आई बसली की सकाळ राखण तुला.
अडवायला मला?
हा.
तू अडवणार जाण्यापासून?
हा.
हा, अगं आहे, तू पांडूला अडवणार, मला कशाला अडवशील ग?
पांडू आहे का मी कुणापाशी
अगं तू मला इष्टीला सोडवायला इच्छा नाही.
मी कशी येईन सोडव तुला?
हा?
नाही, कशी सोडवा येईन मी तुझ्यापाशी आहे का नाही? सकाळ कोणापाशी आहे?
अगं खरं आहेच बोलतोय मी. आणि तू मला अडवायची.
तुला आडवायसाठी तर बसली इथं मी.
होय, मला
इष्टीला सोडवायची असते तर सकाळीच का तुला हाकाला असता घराच्या बाहेर, म्हणलं असतं जा.
अगं आई, हिडो पुरतं झालं, तू थांब थांब म्हणती.
नाही नाही. मग कशा पुरतं चालतं म्हणायचं? पुण्याला मध्ये गबाळ भरून चालला तर मीच थांबविला तुला आणि मलाच बोलतोय आईने घोटाळा केला माझा, राडा केला.
आईने सकाळी सुद्धा म्हणली पोराला थंड वाजून त्याला रग फीक दी जाताना म्हणली वरल्या घरी म्हणली ती पोरगी गेलं पिलं रग फीक त्या बॅगेत टाकून ठेव म्हणली आणि तू मला थांबवणार.
हा, थांबवायसाठी तर मी आज पांडूकडे गेली सुद्धा नाही सकाळ.
अरे बापरे.
आल्यापासून इथंच आहे.
आताच व्हिडिओ चालू केला, आता एवढ्या तर तू आले आल्याच मी कॅमेरा काढला, सकाळ होते कुठं?
इथंच होते, इथंच आहे सकाळ.
हा?
तो तिकडे पडायला दिवाणवर झोपली, दिवाणवर झोपली.
अगं तुला पांड्याला दुधाचा गाला करून चारत होती ती, माहिती आहे सकाळ धरणं.
ते काय बारकं पोरगं आहे का तर दुधाचा काला करून चारायला?
दुधाचा काला करून चारत होती आई त्याला. म्हणत होती टेन्शन घेऊ नको, ती डोक्यावर पडले सोम्या, त्याचं काय खरंय, ते जलमत्या तसं या, नको नाद लागू, तुझा आई बाप आहे ना खंबीर, मी आहे तुझ्या माग, भिवू नको, जाऊन त्याची समजूत काढून येते म्हणली.
काय काय
आणि म्हणली मी तुझ्याकडनंच आहे, भिवू नको. आणि बघा तुम्हाला सांगतो आले आणि म्हणते मी तुला कशाला जाऊन देईन. आणि प्रियंकाला जाताना म्हणते पोराला राच्याला रस्त्यावर झोपल्यावर थंड वासन रग फिक दे त्याला जाताना.
बामणाकडे बघावं लागेल अगं शांती बिंती ह्याची.
विचार बरं प्रियंकाला आई म्हणली का अशी म्हणून.
सर मला दाजीकडे येऊ दे.
बघायचं का एखादा बामण बघायचं का?
अगं शांती घालायला सांगितली की.
पांडूची घालायची.
सांगितली ना, नाही ना, ते
पांडूची घालायची शांती.
पांडूच नाही, तुझी घाल.
त्याची घालाय.
तुला येडण करतो तुझी घालायची.
अरे त्याची घाल शांती, माझी काय गरज आहे शांती घालायची?
नाही येडण करत, तू येडण करतोय.
येड्यावानी कोण करतंय?
हा ती करतोय.
तू करतोय.
अरे ती तुमचा गैरसमज झाला, ती करतोय, मी म्हणतोय म्हण तुमचं खरं का माझं खरं?
एक एक काम कर, येडण करतो ना तू, त्याची शांती घाल.
हा. घालतोय, बोलवतो बाबा.
आणि बोलू.
आणि झोपव त्याला इथं.
झोपून असतं का शांती?
हा?
झोपून असते शांती?
ती बसू आणि त्याला बसू दे त्याला इथं.
नाही, झोपून असते का शांती?
अगं मी समजा खर्च करतो, त्याची शांती घालून घ्या बरं का, परत लय अवघड जाईल, लय तुम्हाला जड जाईल. दाजी दाजी शांती कोणाची घालायची आली?
दोघाचे बी घालू.
हा मग कसं पटलं बरं काय ना दाजी लोका दोन्ही समान आहेत. कसं आहे माहिती आहे का, आता त्याच्या घराची पूजा काय झाली, माझ्या काय घरात? त्यांनी एकदा फ्रीजची पूजा केली, मला बोलवलं.
अरे देवा, अरे तू मागचं कशाला काढतोय फिरू फिरू?
मग पट्ट्याने मी पण दार लावून फ्रीजची पूजा केली, माहिती आहे ना?
बस झालं.
माहिती आहे ना? हा, कोणाला तरी बोलवलं का?
आनंदाची गोष्ट आहे.
पेड वाटलं, हार आणला होता, माहिती आहे ना?
घर दार लावून.
हा, घरदार लावून पूजा, बायकोचा बर्थडे डबल केलता दार लावून, माहिती आहे ना? रात्र 3ला समधी झोपल्यावर. हा, मग असं या समजा माझ्याकडनं.
माणसाने करायचं नाही, माणसं झोपल्यावर करायचं.
अरे मग तसंच असतं, आम्हाला कोण बोलवतंय तेव्हा?
नाही नाही, माणसं झोपल्यावर करीत जा, माणसं जागे असल्यावर करायचं.
तुम्ही दिवसा खाता तेव्हा बोलवलं का?
हा.
म्हणून आम्ही पण म्हणलं कोणाला कळून द्यायचं नाही. एकदा मला राग आलता हा, तर मी पण रातच पुण्याला गेलो, 11ला गेलो आणि 2ला आलो, कोणालाच कळून दिलं नाही. लय येडा आहे मी पण. दाजी बरं काय करायचं दाजी सांगा मला.
काय करायचं तर काय काय सांगू?
दाजी काय बोलणार तुमच्यामध्ये?
हा,
दाजी काय बोलणार तुमच्यामध्ये? एवढं शांत बसले दाजी म्हणते मी कसं बोलू?
दाजीचा तर विचार असा चालू काय की की बाबा खालची पट्टी खुक घर काय घरावर लिहून काढू काय ते. दाजी तसं विचार तुम्ही नका करू दाजी तसं, मी हाय खंबीर आहे.
हं?
दाजीला वाटतंय आता ह्याला थांबवण्यासाठी काय करू का, मीच गांड राहू का, ह्याची किन्नी वाचवण्यासाठी माझी अपॉइंटमेंट देऊ. दाजी असं पण आहे आमचं, गुपचूप जाऊन तिथं किन्नीचा कागद बदलून त्यांचं द्यायला बसल्या तर माहिती आहे का? हा मग तुला माहित नाही.
माहिती आहे की.
हा मग दाजीचा विचार तसंच चालू आहे की काय काय पण करायला बसल्या तर, पण ती वेळ येऊन दे येणार नाही मी.
मेवण्यांसाठी काय पण.
एका किन्नीची आली तर डायरेक्ट दोन दोन माझ्या दोन गेल्या
माणूस वैकुंठीच गेलं पाहिजे.
नाही, तस नाही. आता दाजी म्हणणार एक किन्नी सोमाच्या नावची, एक किन्नी माझ्या नावची, पांडूच्या नावची. हा मग माझी काळजी नको का मला करा? मला तर ती किन्नी खराब वाटली, डोळ्याला फेरायला नको म्हणून काढून घेतो तात्पुरती. परत माझं काम झालं परत बसून. हो दाजी होय म्हणलं, बघितलं का? बरं त्या काय करायचं पांडूचं मला सांगा दाजी. मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही आलाय सांगताय मला की बाबा असं तसं, तर त्याला आता काय जाऊन सांगणार?
त्याला मी असं सांगतो, नको बाबा काय म्हणू त्याला, त्याचं पैशाचं ह्याचं त्याचं कशाला काय हे करताय.
नाही नाही, आता म्हणेन की मला म्हणतोय बांगड्या घालल्या बाबा, बांगड्या भरल्या काय म्हणतोय बाया म्हणे. मी अरे मी घराच्या बाहेर जाईन होय, मी समजे बाहेर काढेन तुम्हाला सांग, मी किन्नी माझी इकन होय, मी समध्याच्या काढून घेईन, मला काय करायचंय तेव्हा तुम्हाला बसवीन माहिती आहे का? अशी दाजीसाठी एक एक्स्ट्रा
अयो.
आयरा बाहेरच्या किन्न्या काढून आणेन मी आणि तुम्हाला बसवीन घरच्यांसाठी. आणि दाजी म्हणलं ना 2000 तिसरी छताडात बसवीन दाजीसाठी. तुला बसवायची का?
आई, अगं गिरणा बिरणा सापडला होता काय ग ही?
गिरण दळण आणायचं.
डोक्यात पडला होता.
अगं त्याला पोलिओचं इंजेक्शन भेटलं नाही त्याच्यामुळे येडं होत आहे.
काय म्हणली?
तसलं पोलिओ डोस असतात का तुला ते इंजेक्शन भेटलं नाही.
होय.
हा, त्याच्यामुळे तसं करतोय येडं.
होय काय, बर बर बर. मग होय काय, होय काय, पांडूलाच दिलं वय लय.
येडवण करतोय ना. याला आता पोलिओचं इंजेक्शन द्यायचं का?
आता असतोय, आता झाला की 30-40 वर्षाचा ते.
पांडूलाच दिलं वय.
30-40 वर्षाची आहे मी पण नाही अजून.
काळजी करणाऱ्याला बरोबर इंजेक्शन बसलं, आम्हाला कशाला इंजेक्शन बसलं?
35 वर्षाची पण नाही मी, त्यांना 30-40 वर्षाच करते वय.
किती वर्षाची तू?
मला आज 34वां पण नाही, 34वां असेल बहुतेक. आणि ह्यांना 30-40 वर्षाची करते.
नाही, जास्त असं नाही.
अगं ह्यांना 40 वर्षाचं येतं. होय बावड्या, हे याचं वय असं ना आता 30.
का अवघड आहे
हा त्या ते ते 32 असन, 32 तात्याचं 30 असन, माझं 34. 30-40 म्हणते वय. अगं 91च आहे आम्ही, मी 91ची या, 94ची हे येत.
लका. मी असा माणूस आहे बघ, चुकून चुकून मुंगी पाय पडला तरी चार वेळा त्या मागे जाऊन तिच्या पाया पडणार माणूस मी.
दिसन का ती पाय पडल्यावर राहीन का ती? हा? पाया पडायला
नाही ते माझ्या पायाला चिटकून येते.
मग डायलॉग चुकला असन.
नाही, पायाला चिटकून येईन की ते.
हं?
हा, चुकून गायला लात लागली तरी पाया पडणार माणूस मी. माझ्या लोका ते म्हणतोय तू डायलॉग
गायला लात नाही लागायची, गायची लात लागती, गाय लात हाणती.
हाय काय मग अरे मग डायलॉग चुकला असन, थांब की दुसरा घेतो की. हा, चुकून एखाद्या माणसाला, म्हाताऱ्या माणसाला तुम्हाला सांगतो लात बसली किंवा अंगावर त्या गाडी गेली तर चुकून धक्का लागला तर मी चार वेळा माफी मागन, त्याची पाया पडन.
काय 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 चुकून अंगावर गाडी, म्हाताऱ्या माणसाच्या अंगावर गाडी घातली होती, म्हातारा माणूस राहील का?
मग थांब की डायलॉग चुकला असन, दुसरा घेतो की मी. हा. अरे बरं जाऊ दे, काय का असाना बरं, लहान लेकराला जरी पाळण्यातल्या चुकून हे केलं तर चार वेळा त्याला माफी मागतो, पण ती बोलतच नाही माघारी मला. काय करते?
त्याला बोलायची ना ती बोलून कसं?
हा,
त्याला बोलायची ना ती बोलून कसं?
कसं बोलत नाही? खच दात धरल्या, दात बोलल्याशिवाय कुठं तुला कळतंय?
पाळण्यातलं लेकरू बोलतं का?
हा, दात असतात का मग?
त्याला दात असतात का?
मग बिगर दाताच आहे का ती?
दात नसतं, बोलायचं नाही. बारीक पाळण्यात असले त्याला दात असतात का?
अजून
काय नाही बाबा, चेष्टाचं नाही तर एक तुला सांगतो, उद्याच्याला मला काहीतरी निर्णय लावावा लागेल.
तू काय चेष्टा लावली का आमची? आम्ही ते काम धंदा सोडून इतक्या लांब आलो या.
आपला आपला हे झाला चेष्टाचा विषय, पण मला त्याला त्याचं नियोजन लावायचं या, त्याशिवाय पर्याय नाही मला. मला तुम्ही हॅपी जर्नी म्हणा एकदा, म्हणा हॅपी जर्नी म्हणजे तुझा प्रवास सुखाचा जावो, व्यवस्थित जावो. काय हॅपी जर्नी म्हण,
बस की इथंच, कशाला हॅपी जर्नी म्हणा,
हॅपी जर्नी म्हण दाजी, हॅपी जर्नी म्हणा, I happy journey म्हण.
हॅपी जर्नी
कशाला हॅपी जर्नी, कुठं लावायचंय त्याला?
तिला काय कर,
म्हणलं म्हणायचं.
ती माझं तेल मीठ त्यात ठेव,
मी घेऊन जाते.
ठेव त्याच्या तेला मिठाचं समजा. हे अहो का, हे बघा मित्रांनो, आता कसं आहे, आता मध्ये पांडू गेलता फिरायला जात होता, कुठं जायचा?
लोणावळा जायचा, घाटात जायचा, खंडाळ्याला जायचा, गाणगापूरला जायचा, इकडं ती बायकून पोरच घेऊन जातो फक्त. आता मी कसं निघालो होतो पुण्याला फिरायला माहिती आहे ना, काय काय घेऊन चाललो होतो? कपाट चालवलं होतं, अख्खं सामान चालवलं होतं, दिवाण चालवल्या, सोफा, TV, ती पडदं. का त्यांना जीव नाही का? त्यांना वाटत नाही का आपल्याला फिरावं? या टीव्हीला वाटत नाही का आपल्याला फिरावं? त्या सोफ्याला पिप्याला समजा उचलून पिकअप, दोन पिकअप केली ती भाड्याने.
सगळं
समजा सामान टाकलं होतं त्याच्यात, गॅस पीस. हा म्हणलं पांड्या म्हणलं कुठं चाललं? म्हणलं फिरायला. म्हणलं फिरायला असतं हे दोन दोन पिकअप भरून गोदाडी लेपाटीन समजच घेऊन चालला तू, फॅन आणि पिनन खोलून. म्हणलं का त्यांना वाटत नाही का फिरावं? तू एकटा जातो फिरायला. मी तसं दुजं करतच नाही रे म्हणलं. अख्खं भांड्या सांड्या संसारच फिरून आला.
घरात उचलून न्यायचं मग.
मग आई 6 महिन्याने येणारच होतं मला.
अरे पण घरात उचलून न्यायचं कपाटान फ्रीजन असं गाड्या ह्याच्यात मांडायचं. बारकीने उडवायचं येऊन होतं
लायटर तुम्ही घेतलाय काय?
का?
आम्ही तास झालं इथं हुडकते.
अगं तू ताव हाणू की हिडो चालू का माझा अपमान कर नको.
अहो मी लायटर म्हणायचं कधी मग किती वेळ झाला लायटर लायटर
अगं हिडो बंद केला ते ताव हाण माझ्या का त्याच्या आईला.
त्या लायटर इकडं काय बाय लेकरू काय पापा लेकराच्या वर तर करायला लागल्या सारखं माग
हा
लाट ना.
लायटर लायटर अरे मगाशीच तर नाही म्हणलं लायटर
मी तिथंच हुडकते.
ढकलून देते बघितलंय मला, ढकलती या.
आणि काढलंय म्हणून.
चटणी बिटणी घालून काय पाणी टाकून
तर काय म्हणते, डोळ्यात चटणी टाकीन, तोंडात ना रगात काढीन म्हणते मला.
काय नवीन कपन तुला मगाशी सांगितलं की याने घेतलेलं.
चाललंय परपंच करायला नवरा माझा काय.
अयो ताये ए हॅपी जर्नी म्हण, म्हणजे मला व्हिडिओ बंद करायला माझ्या मार्गाने मला निघू दे आता.
तू बस गप, आता आम्ही निघतो.
नाही, हॅपी जर्नी म्हण,
कशाची हॅपी जर्नी करतोय?
हॅपी जर्नी म्हण.
बस गप.
तर मित्रांनो ह्यांनी जर हॅपी जर्नी नाही म्हणलं तरी म्हणायची वेळ येणार आहे.
आता अंधार.
तुम्ही समध्याने एकदा मला हॅपी जर्नी म्हणा, म्हणजे आता माझा प्रवासाला मी लागलो आता. जमते जमते, चला निघालो, करतो बंद आता.